ક્યાં ક્યાં કાલ નમરોનો કે માદર ચોક ચાલા ઓરે કાલ નઈ માદર ચોક આની ચાલે આ જમકું

आरे के तो है ना कोई ना हमारी धन्यवाद वो साहब सब आए आए या साहब बिल्कुल बिल्कुल ठीक चीज है سر <applause> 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 कार्यकर्ता तुमचाच आहे पुढे पुढे मग चालू आहे आरोप प्रत्यारोप आणि तुमच्याशी व्यवस्थितपणे मी आता बावनकुळे साहेबांनी बोलवलंय तर त्यांना भेटतो आणि मग तुमच्याशी सविस्तर बोलतो तुमच्याबरोबर तो कार्यकर्ता फोटो मध्ये दिसतो आहे ना माझा तुकड्या हो साहेब đ 바 ợ c các b सचिव मला सांगतो सोडतो मी दोन मिनट दोन मिनिटं जवळ त्यांनी मार्क खाल्लाय त्याला मारताना काय लावलंय मार्क खायचं हे आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला आणि परत बाकी जे होते ते पळून गेले तुम्ही रिव्हर्स तुमची गाडी हळू देणार नाही मी व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना तुम्ही एकाला घेऊन जाताय पाच, पाच पाच जण मारतात पाच पाच, पाच जण मारून पण तुम्ही गेले जे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो ते दे चालतं तुम्हाला पहिले ते इन्स्पेक्टरला सस्पेंड केला चव्हाणला है, आगे करती जितेंद्री आंदोलन में जो पहाय मिलते है आगे आगे करती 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 है, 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 सरकार डरती पुलिस पुलिस नहीं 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 चलेगी, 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 आंदोलन सरकार हमसे डरती है पुलिस को आगे करती है नहीं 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 चलेगी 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 सरकार हमसे डरती है ऐसा मनना पड़े सरकार हमसे डरती है

नानाशाही नहीं चलेगी कहीं चलेगी नहीं चलेगी नानाशाही नहीं चलेगी नहीं चलेंगे नहीं चलेंगे वातावरण खराब न कराओ लागलं पाहिजे अरे मग खायला देत होते पोलीस तंबाखू त्या मकोकाच्या आरोपीला तुम्ही पाठीशी घालताय आणि आम्हाला पकडताय हो मुंडे साहेब होय मुंडे साहेब मकोकाचे आरोपी सोडून दिले ते विधान भवनात घेऊन मारतात आणि जो मार खातो त्याला तुम्ही घेऊन चालले

ਪੁਲਿਸ ਨਾਲ ਸਰਕਾਰ ਕਰੇ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਜੀਤ ਬਾਕੀਆ ਗੁਪਤ ਹੈ ਬਾਕਲੇ ਪੈਸੇ ਮੀਰੇ ਕੋਲ ਪੈਸੇ ਆ ਤੁਹਾਡੇ করুণਾ ਹਟਾਏਗਾ ਨਹੀਂ